सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे. मात्र नाशिकच्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याआधी वादाची ठिणगी पडलेली आहे. कुंभमेळ्याच्या नावावरून वादाला तोंड फुटलंय. कुंभमेळ्याला नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा न म्हणता त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा म्हणावं असं त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांच्या आखाड्याची मागणी आहे. मात्र या मागणीला नाशिकच्या साधू महंतांनी विरोध केला असल्याचं बघायला मिळतंय. या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी पालिका आयुक्तांनी बैठक सुद्धा बोलावली असल्याचं एकंदरीत बघायला मिळतंय. त्यामुळे साधू महंतांमध्ये नाराजी असल्यानं
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुंभमेळ्याआधीच नवीन वाद या ठिकाणी उद्भवलाय.
लघु अक्षर आहेत ती डाव्या बाजूला म्हणजे पहिले असतात आणि दुसरं जे अक्षर आहे ते नंतर येतं. त्यामुळे नाशिकमध्ये तीन अक्षर आहेत, नाशिक आधी असतं, त्याच्यात स्थानाच्या महात्म्याचा आणि याने, याने काय फरक पडत नाही. परंतु व्याकरणाची चूक ही त्या कुंभमेळ्याच्या पोर्ट्रेटवरती किंवा जे काही परिपत्रक शासन प्रसिद्ध करेल, आमची स्वतःचीच मागणी आहे की दोन्ही नावं ठेवावी. तिथे त्यांचं म्हणणं असं आहे की त्र्यंबकेश्वर नाव आधी ठेवावं, तर ते व्याकरणदृष्ट्या चुकीचं होईल असं मी सांगतो, एवढंच. बाकी नाशिक आधी आहेच, सगळीकडे नाशिक त्र्यंबकेश्वरच म्हटलं गेलं आहे, तेच कायम ठेवावं.
नाशिक नाव आधी हवं, तेच कायम ठेवा.